आणि माझे नेते सामाजिक हंडोरे साहेब सामाजिक न्यायमंत्री असताना सुद्धा अजितदादानं बजेट पळवायची भाषा केली होती, पण सामाजिक न्याय मंत्री हंडोरे साहेबांनी बजेट त्याला घेऊ दिलं नाही. आता ह्या ठिकाणी सुद्धा एस टी आणि एस टीचं बजेट पळवलेलं आहे. म्हणून आमची दादांना विनंती होती की लाडक्या बहिणीला तुम्ही लाख लाख रुपये पगार द्या, दुमत नाही, परंतु स्पेशल बजेटची सोय करा, स्पेशल बजेटची सोय करा. आणि जी सामाजिक न्याय बजेटचं आहे, बजेटचं तो बजेट आहे, ते बजेट सामाजिक न्याय विभागासाठीच बजेट मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अजित पवारांनी तुम्हाला
आणि माझे नेते सामाजिक हंडोरे साहेब सामाजिक न्यायमंत्री असताना सुद्धा अजितदादानं बजेट पळवायची भाषा केली होती, पण सामाजिक न्याय मंत्री हंडोरे साहेबांनी बजेट त्याला घेऊ दिलं नाही. आता ह्या ठिकाणी सुद्धा एस टी आणि एस टीचं बजेट पळवलेलं आहे. म्हणून आमची दादांना विनंती होती की लाडक्या बहिणीला तुम्ही लाख लाख रुपये पगार द्या, दुमत नाही, परंतु स्पेशल बजेटची सोय करा, स्पेशल बजेटची सोय करा. आणि जी सामाजिक न्याय बजेटचं आहे, बजेटचं तो बजेट आहे, ते बजेट सामाजिक न्याय विभागासाठीच बजेट मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अजित पवारांनी तुम्हाला.